नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला आजच्या ब्लॉगला सुरुवात केली. तर चला आज रेसिपीसुद्धा शूट करायची आणि पोळ्याचा नैवेद्यसुद्धा करायचा ते बाप्पाला आपल्या. तर चला काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला ते तर दुपारचं सगळं आवरून घेतलं, तर बघू शकता. तर किचन सगळं क्लीन करून घेतलं आणि रेसिपी शूट करायची मला, तर ती लवकरच आई रेसिपी ह्या चॅनलवर येईल. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व तयारी करून घेतली. ते तर सर्व तयारी करून घेतली, रेसिपीसुद्धा शूट करून झाली आणि संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. तर बघू शकता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी इथं बाप्पासाठी बनवते बटाट्याची भाजी, मिरची वगैरे तळून घेतली आणि इथं लापशीसुद्धा टा मी करून घेतली. तर नैवेद्यामध्ये गोड पदार्थ तर बघू शकता. तर या पद्धतीने सर्व स्वयंपाक माझा रेडी झाला आणि लापशीचा व्हिडिओसुद्धा आई रेसिपी ह्या चॅनलला लवकरच अपलोड करेन मी. आणि संध्याकाळचा आता आरती करायची. तर छानपैकी आवरून झालं तर बघू शकताय. तर नैवेद्य वगैरे सुद्धा इथं भरून ठेवले मी. तर आरती करायची, प्रसाद वाटला का थोड्याच वेळात लगेच बाप्पाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तर म्हटलं चला सर्व तयारी करून घ्यायची आणि इथं आरतीची सुद्धा तयारी झाली, सर्वजण आले तर इथं आरतीसुद्धा करून घ्यायची आता. तर मस्त इथं आरती झाली करून, तर बघू शकता. तर मस्त प्रसाद वगैरे बनवला आहे. तर इथं प्रसादामध्ये मी आज मुगाचा शिरा हलवा म्हणू शकता, तर त्या पद्धतीने बनवला आहे. तर छानपैकी प्रसाद होतो मुगाच्या डाळीचा. त्याचीसुद्धा रेसिपी लवकरच अपलोड करणार आहे. तर मस्त आरती झाली, दर्शन झाले, प्रसाद वगैरे खाऊन झाला, तर बघू शकता. तर संध्याकाळची आरती आहे, तर संध्याकाळची आरती मी तुमच्याबरोबर शूट करीत असते. सकाळी खूप काही घरी गडबड असते आणि या पद्धतीने संध्याकाळचं मी आरती तुमच्याबरोबर शूट केली. तर आपला नैवेद्यसुद्धा रेडी झाला.
तर आपले बाप्पा घरात येतोपर्यंत छानपैकी एक सुंदर असं वातावरण असतं, बघू शकता मस्त. तर हसत खेळत आणि सर्व एकत्र जमत्या. तर बघू शकता मुलांची खूप मस्ती दंगा असतो. तर ह्या पद्धतीने आजचा ब्लॉग होता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
ते म्हणते का मग पंचामृत पाच देवाचं ते.
उरक रे दीदी, झाला का तुझा? होतंय का?